अरे.
पप्पा का मग घेतले नाही.
ती मला काय सांगू नको. तुझं पाठांतर झालंय ना सगळं? गॅदरिंग दिवशी काय राडा करणार नाही ना? इकडे बघ, इकडे बघ. मी येऊ का नको?
या.
नाही, मी नाही येणार पण.
मम्मी पशी थांबा.
नाही, मी नाही येणार.
या, तुम्हाला मिळायचं नाही बघाय.
बघायला मी मोबाईल मध्ये कोणी शूट करणारच आहे की परत बघतो मी. पण तू काय कर, व्यवस्थित कर हा. तर मित्रांनो, प्रॅक्टिसला तुम्ही बघितलं तू. हा, काय चिव बोलूनच देत नाही. तर परीनं प्रॅक्टिसला काय म्हणली, माझा मूडच नव्हता. अख्ख्या वस्तीवरली माणसं सगळी बघत होती तोंडाकडं आणि हिनं असा राडा केला आणि घरी आल्यावर म्हणती, पप्पा, माझा मूडच नव्हता. बाळा, असं करू नको. गॅदरिंग दिवशी एवढा भारी परफॉर्मन्स करते.
अहो, डान्स नाही व.
उखाण्याची प्रॅक्टिस कर व्यवस्थित. तर आता मला टेन्शन आलं गॅदरिंग दिवशी कशी करते का. तर ते मॅडम म्हणत होते की सरपंच येणार आहेत आपल्या, सुरजाताई बोबडे त्या कार्यक्रमाला यायच्यात. काय माहित आता बघू परी कशी करतील ते पण आल्यावर नंतर. काय तर चला, आता आपण चाललोय बड्डेला. आपले माझे खरं तर मित्रच, सहकारी मित्र सगळंच काय म्हणजे कामाला मालक बी होते माझे. तर चला. तर मित्रांनो, शर्ट जरा खराब झाला होता म्हणून बदलला. चला, आता चाललोय बड्डेला.
इथं बघा कोण आहे.
कोणाचा बड्डे? अवा, चिव कशी बसली चिव.
आव.
तर 25 तारखेला गॅदरिंग आहे परीची संध्याकाळी 7 वाजता. तर बघू काय करते. मला तर लय टेन्शन आलंय, पोरगी लय इडी आहे. इथं आमच्या समोर आता अजून दोन अजून प्रॅक्टिस करून धावली खणखणीत. कधी येते की मम्मी? आले आले आले. काहीतरी विसरलं होतं वाटतंय, गेली आणायला. चला पटकन. बड्डे करायला आलो आणि बड्डे बॉयच नाही. पप्पा कुठं आहेत?
घरी.
घरी जाते का बोलवायला? नको, कुत्र बित्र चावल. जा पप्पाला बोलणार. केक आणलाय म्हणून नको. कोणतरी आलंय, तुम्हाला बोलवलंय म्हणा. तिचं म्हणलं ना मी येत नाही, येत नाही. ती कोण आलंय बघा, मोठा माणूस आलाय म्हणा, तुम्हाला भेटायला आलंय. केकचं सांग नको फक्त. <laughs> इथं चालू आहे मॅच. बड्डे बॉय आले का? परी आले का? बघा बड्डे बॉय. <laughs> आम्ही येऊन बसलो तुमच्या दुकानात. तुम्ही काय झोपले होते का काय घरी?
नाही.
जेवण केलं काय?
हा.
बरं. तो आमचं एक पार्टनर आला नाही बघा. हो का, इथंच घर आहे त्यांचं. हे का इथं अजून काय बाहेर येणार पाक केक इतळायची वेळ आली इथं. कवा कवा येतात काय माहित. आता द्या.
बोला बोला की.
वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
हा, पण मी काय म्हणतोय, तुम्हाला पंजाबी ड्रेस घालायला सांगितला होता, तुम्ही साडीच्या राड्यात कशाला पडलाय? अहो, इथं केक ही तोडून गेला, आम्ही वाय वाय टाकून गेलो. का येतात मालक मला लागलं साडी बिडी घालायला लागलेत का काही माणूस बेकअप बिकअप.
वाढदिवसाला साडी आणली हो.
बरं चला, कापायचा केक.
कापाई.
चला, तुमच्यासाठी थांबलो होतो.
उदबत्ती.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओचे सपोर्ट सिस्टम सहकारी मित्र विजय कुटे यांचा आज बर्थडे आहे. सकाळीच येणार होतो पण उशीर झाला. परीची गॅदरिंग बघितली तुम्ही, आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा ते ह्यांच्यासाठी. आणि व्हिडिओला खूप हेल्प करतायत, मदत करतायत आणि ह्यांचे पण व्हिडिओ लय व्हायरल होतात, ॲक्टिंग मस्त वगैरे करतात. तर आज त्यांचा बर्थडे आहे आणि आपण केक आणलेला आहे. अजून कोण राहिले का? एक जण याय त्यासाठी राहिले. अवधूत, अवधूत, माझं नाव बी अवधूत. तर थोड्याच वेळाने केक कापणार आहे. खरं तर व्हिडिओला मदत करायला म्हणजे कसं माणसाला वेळ लागतो, पण ह्यांना काही तर असल्यामुळं थोडा वेळ भेटला की आम्हाला मदत वगैरे करतात. अशी साथ राहून द्या शेवटपर्यंत आम्हाला. ते पलीकडे बघा, ते पण आहेत. ती गिरणीचा व्हिडिओ असला की ते असतात. <laughs> गिरणीचा व्हिडिओ, जारचा व्हिडिओ असला की त्यांच्याकडे जातो, किराणा दुकानचा असले की ह्यांच्याकडे येतो. सगळी माणसं फिक्स केल्यात, साडीवाली बी फिक्स केली ती, परत अजून टपरीवाली, म्हणजे चौकड सेटलमेंट आहे. तर थांबा आता बघूया, एक जण यायचंय, कधी येतंय काय माहित. की एकला तर इरगळ नाही ना.
पप्पा, इथनं रेष पडली.
आता चालू करू. महत्वाचं म्हणजे कसं आहे की ही आहे ह्यांचं होलसेल दुकान. इतकी गर्दी असते ह्यांची त्या दुकानात, तरी बी त्यातून बी वेळात वेळ काढून आपल्याला सपोर्ट करतायत, मदत करतायत व्हिडिओसाठी. परीचा कधी मूड नसतो त्यावेळेस पण ॲडजस्टमेंट करतात. आणि ती परीचे फॅन्स आहेत, त्याच्यामुळे ती त्यांना काय किती जरी त्रास दिला तर त्यांना काय वाटत नाही. तर आता सुरुवात करूया. या मा ते पण या लागलेत. लांब सारखा बरं का. हॅपी बर्थडे नाही वाजलं ना तिकडं जा. कापा की, कापा की, कापा की. बघा.
या गुरु.
गाडीचा कपट करलो.
हा, ओके.
पप्पा, रेषा पडल्या.
हा, रेषा पडल्या. लय तळे राव.
चालू आहे.
मग काय? लय उडलं नाही राव.
बरं झालं नाही उडलं, तीच वाचतं उडणारच. ये का, धरा.
तुला करायचं काय इकडे?
खावा घे, मी चारतो परत, परी चारेल. खाऊनच टाका. हा परी चार की, चारा सगळी जण पटा पटा पटा. परी चार, थांब हो.
सगळा संपला पाहिजे.
तो उभा राहा.
सगळा संपला पाहिजे हा, चारून.
तुझ्या हातात द्या.
हो, तुझ्या हातानं चार. हा.
थोडा थोडा.
नीट नीट. हा नीट. ओके, चारा बा सगळीजण. व्हिडिओ शूट राहून दे चालू.
बंद करून चालू केलं बरं का.
हा चालू कर, राहून दे. सगळ्यांचं शूट घे.
ओय, फोडला का?
पडला असता का नाही आता?
फोटो काढ की तू संख्या.
फोटो काढा एक जण, एक जण शूट घ्या.
ए सांगा, जा आता. सगळ्या फोटो काढतो.
घ्या घ्या. परी हे इकडे ये, पलीकडून ये. ये की पलीकडून द्यायच नाही का?
जा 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 पळ.
थांब, पलीकडून ये जा. एक जण फोटो काढा, एक जण हे करा घ्या.
अवधूत काढ फोटो.
अवधूत काढ की रे. फोटो चांगलं काढा. झालं की त्यांनी काढ. आता इकडे पर इकडे या.
ये परी.
आता बघा तुम्ही काय आहे तुमच्या हातात फोडायचं.
चालू केलं का? कर चालू. तर एक छोटस गिफ्ट आणलंय आपण त्यांच्यासाठी.
ये तू तू इथं उभा राहा, अशी म्हणजे दिसते.
मी फोडू का तुम्ही फोडताय?
फोडा परीला फोडायला लावा.
नाही, परीला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, तुम्हाला फक्त काढून देतो मी.
परत फोडू आपण.
नाही पप्पा, त्यांच्याकडे द्या, त्यांचं गिफ्ट आहे.
थोडंसं बंद कर, लय वेळ जायला. बंद कर थोडं.
तर बघ.
व्यवस्थित दिसतंय ना? थांबा.
समोरच कर.
धरा, काय आहे ती बघा. आवडली का?
भारी भारी की राव, मस्त आहे की.
आवडली का म्हणावा?
आवडले का?
त्यांना त्यांना
Thank you Pari, thank you.
जोडीचं काढलंय.
तिकड तिकड तिकड.
धरा फोटो काढा की. फोटो काढले का?
फोटो काढ राहू.
परी थांब थांब, परी उभा राहा, ते सोड खाली. हा परी पुढं बघ. ए परी पुढं बघ, ती काय नडलंय का?
परी फोटो.
पुढं बघ.
Thank you बघा. अभिनंदन, हा आभार आहे तुमचा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आभारी आभारी. केक द्या रे पोरांना सगळ्यांना.
एक केक खावा. काय मग तुकडं करतो सर. नाही काय नाही, मी सांगतो फक्त.
तुला विचारायचं का नाही?
हा केलं चालू.
बरं,
तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये कधी मध्ये बघता किराणा दुकान मधलं की विजय कुठे दिसतायत. आज त्यांचा वाढदिवस आहे, तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे मी स्केच दिले त्यांना. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी ID mention केलेली आहे, त्यांना जाऊन तुम्ही DM करा. तुम्हाला पण ते ऑनलाईन कसं असेल ते तुम्ही DM केलं तुम्हाला कळलंच की कसं मागवायचं काय. तर वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
thank you, thank you,
आपल्या व्हिडिओला कायमस्वरूपी सपोर्ट करतायत, आजपर्यंत भरपूर सपोर्ट केलाय, त्याच्यामुळं ह्यांचं प्रेम बघून मी ह्यांच्यासाठी हे प्रेमापोटी एक चांगलं स्केच दिलंय. तुम्हाला बी पाहिजे असेल तर ID mention केली, तुम्ही बी मागू शकताय. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
thank you, thank you, thank you
तू बोल की
Happy birthday,
Pari, thank you,
NEET NEET NEET.
happy birthday.
thank you.
जरा माणसं असली काय करते कर कर. Okay okay.